सी एन जीचा स्टिकर फक्त आपल्याला सी एन जी कारवरच का पाहायला भेटतो? पेट्रोल किंवा डिझेल गाड्यांवरती असं पेट्रोल किंवा डिझेल असं स्टिकर का लावलं जात नाही? तर ह्या विषयी आपण चर्चा करणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव ऋषिकेश, तुम्ही पाहताय Motortalk Marathi. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे की सी एन जीचं स्टिकर फक्त सी एन जी कारवरतीच का लावलं जातं. तुम्ही जरी कंपनी फिटेड सी एन जी घेतला किंवा बाहेरून जरी तुमच्या गाडीला सी एन जी लावला असेल तरी हे स्टिकर तुमच्या गाडीवरती का असतं, याचा अर्थ नक्की काय? तर मित्रांनो, आता कार खरेदी करत असताना आपलं जास्त भर आपल्याला असतो तो सी एन जी कारवरती असतो, कारण मायलेज आपल्याला चांगलं भेटतं आणि सी एन जी कार आपल्याला खर्च देखील आपला कमी होतो सी एन जी कारवरती. पण मित्रांनो, सी एन जीचं स्टिकर असतं ना, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं तुमच्याकडे जरी सी एन जी कार असेल तरी हे तुमच्यासाठी माहिती महत्त्वाची असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, जेव्हा आपण सी एन जी भरायला जातो तेव्हा आपल्या गाडीच्या सी एन जी टँकमध्ये हा सी एन जी भरला जातो, तेव्हा ते प्रेशर असतं ते दोनशे बारचं प्रेशर असतं. एवढ्या मोठ्या प्रेशरवरती हे सी एन जी आपल्या गाडीमध्ये भरला जातो. तर हे स्टिकर त्याचं काम काय करतं, जेव्हा पण अशी कधी दुर्घटना होईल किंवा जर आग लागेल तेव्हा फायर फायटर असतील किंवा अग्निशमन दलाचे जे कर्मचारी असतील त्यांना सतर्क करण्यासाठी हे सी एन जीचं स्टिकर लावलं जातं. मित्रांनो, जेव्हा पण आपल्या गाडीवरती असा ॲक्सिडेंट होईल तेव्हा फायर फायटरसाठी ही सूचना असते की त्यांनी त्या अंतरापासून लांब राहिलं पाहिजे किंवा आग लागण्यासारखी जर काही गोष्टी असतील तर त्या एरियापासून लांब ठेवाव्या, असं त्या सी एन जी स्टिकरचा अर्थ असतो. आता मित्रांनो, हे सी एन जीचं स्टिकर आपल्या गाडीवरती असावं असं मिनिस्ट्री ऑफ हायवे ऑथॉरिटी आणि मोटर वाहन कायदा यामध्ये देखील तरतूद आहे. जर आपल्या गाडीवरती असं स्टिकर नसेल तर त्यासाठी आपला दंड देखील होऊ शकतो आणि हा दंड जवळपास पाच हजार ते दहा हजार रुपयांपर्यंतचा देखील असू शकतो. त्यामुळे आपल्या गाडीवरचं स्टिकर हे कधीच काढून टाकू नका किंवा जरी ते निघालं असेल किंवा काढलं असेल तर नक्की आपण गाव जेव्हा गाडीचे हायड्रो टेस्टिंग करणार तेव्हा त्या वेळी आपण गाडीचे सी एन जीचं स्टिकर आहे ते लावू शकता. आता हायड्रो टेस्टिंग नक्की काय असतं, तर ते हायड्रो टेस्टिंग जे असतं ते सी एन जी गाड्यांसाठी केलं जातं. दर तीन वर्षाला आपल्या सी एन जी गाडीला हायड्रो टेस्टिंग करायसाठी घेऊन जायला लागतं. सी एन जीचा टँकची आपली हायड्रो टेस्टिंग करणे खूप कंपल्सरी आहे, कारण दर तीन वर्षांनी हायड्रो टेस्टिंग कर केल्यानंतर आपल्याला समजतं की गाडीचं कुठल्याही प्रकारे सी एन जी टँक कुठेही क्रॅक नाही आहे किंवा कुठेही लिकेज वगैरे नाही आहे. त्यामुळं आपल्या गाडीचं सी एन जी टँक आहे तो एकतर स्वच्छ देखील होतो, ज्यामध्ये आतमध्ये कचरा वगैरे साठलेला असतो तो देखील निघून जातो आणि महत्त्वाचं म्हणजे सी एन जी आपल्या गाडीला शुद्ध असा सी एन जी आपल्या गाडीला भेटतो आणि गाडीचा मायलेज देखील त्यामुळे चांगलं येतं. त्यामुळे मित्रांनो, गाडीचा सी एन जीचा स्टिकर हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो काढून देखील टाकू नका. तर राहिला मुद्दा असा की सी एन जी गाड्यांवरती स्टिकर का असतात, तर गाडीमध्ये भरलेला गॅस हा असतो तो कॉम्प्रेस गॅस असतो. दोनशे बारवरती हा सी एन जी गॅस भरला जातो, त्यामुळे ह्या सी एन जीचा स्टिकर फक्त सेफ्टीच्या दृष्टीने पाहिलं तर अग्निशमन दल किंवा बचाव कार्य करणाऱ्या टीम्सला सतर्क राहण्यासाठी हे सीएनजीचं स्टिकर लावलं जातं. मित्रांनो, सीएनजी गाडी तर आपण ओळखू शकतो, पण पेट्रोल आणि डिझेल गाडी कशी ओळखायची हे एक छोट्या ट्रिकमध्ये तुम्हाला सांगतो. मित्रांनो, आपण गाडीच्या एच एस आर पी स्टिकरने देखील गाडी कोणती आहे, डिझेल आहे, पेट्रोल आहे, सीएनजी आहे की इलेक्ट्रिक आहे, त्या गोष्टी आपण ओळखू शकतो. आता इलेक्ट्रिक गाडी तर आपण नंबर प्लेटने देखील ओळखू शकतो, पण पेट्रोल आणि डिझेल गाडी कशी ओळखायची? तर सर्वात पहिले मित्रांनो जाणून घ्या की H S R P sticker आपल्या काचेवरती असतो, तो वेगवेगळ्या कलरमध्ये असतो. तर कलरमध्ये का, तर सर्वात पहिलं म्हणजे पहिला जो कलर आहे तो पेट्रोल आणि सीएनजी गाड्यांसाठी आहे, तो फिकट निळ्या कलरचा असतो. आपल्या फोर व्हीलरवरती जो पेट्रोल किंवा सीएनजी कार असेल तर त्याच्यावरती फिकट निळ्या रंगाचा H S R P sticker आहे तो लावला जातो. डिझेल गाड्यांसाठी याच एच एस आर पी स्टिकरचा रंग नारंगी असतो, म्हणजे ऑरेंज कलरचा H S R P sticker लावला जातो. आणि इलेक्ट्रिक गाड्यांसाठी तर तुम्हाला माहितीच आहे, इलेक्ट्रिक गाडीचा आपण नंबर प्लेटवरती देखील ओळखू शकतो आणि त्या एच एस आर पी त्या गाडींवरती H S R P sticker हा हा राखाडी रंगाचा लावला जातो. आता ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या मोटरटॉक मराठीच्या चॅनलवरती नवीन असाल तर खाली दिलेलं सबस्क्राईब बटन दाबून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, ज्या लोकांना याचे जे सीएनजीचा स्टिकर आहे तो कशासाठी लावला जातो ही माहिती नाही. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एक महत्त्वाची माहिती घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या. कार चालवत असाल तर सीट बेल्टचा वापर करा, बाईक चालवत असाल तर हेल्मेट नक्की घाला आणि ट्रॅफिक नियमांचे पालन करून ओव्हरटेकिंग नेहमी राईटच्या लेनने करा. पुन्हा भेटूया अशीच एक माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.